आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची आरक्षण काय म्हणाल तुम्ही त्याला आधी पण विरोध केलेला आता नेमकं काय म्हणा ते लागू केलं नाही ते टिकणार आहे का याचं उत्तर सरकार आम्ही टिकून दाखवून आम्ही आई असं नसतं असं होत नाही सर्व कारण ती ओपन कोर्टात फिरी जाणार आहे का क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते जाणार आहे का तर नाही परंतु ते आता लादायचं चालवली त्यांनी माझी की यांनी हो म्हणावं म्हणजे समाज ते स्वीकारी आम्ही गुलाल उदाळा समाजाने राज्यात उदाळा आता ते खोटं आरक्षणच समाजाला नव्हतं मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले कारण तसे सत्तावन्न लाख पुरावे सापडले यापेक्षा पुरावा काय पाहिजे तुम्हाला पुरावा लागत होता ना अगोदर तर तुम्हाला गिरीश महाजन साहेब होते म्हणायचे कायदा पारित करायचा असला तर आधार लागतो आता सत्तावन्न लाखाचा आधार मिळाला त्याच्यानंतर तुम्ही सगळे स्वयंची अंमलबजावणी आधी सूचना काढली आता अंमलबजावणी कधी करायची हे तुमचं काम आहे तुम्ही ते करा विनाकारण हे लागू नका ते समाज घेणार नाही पण सरकार वारंवार दावा करते की हे आरक्षण टिकणार आहे कायद्याच्या भाषेत टिकेल सगळ्या बाजूने टिकेल तरी तुमचा काय विश्वास आहे कोणतं सरकार म्हणत नाही <coughs> प्रत्येक सरकार म्हणतो आम्ही विकास करू पंच्याहत्तर वर्ष लागली उदाहरण म्हणून द्याल विकास करू पंच्याहत्तर वर्ष तेच प्रश्न येतात पाणी द्या लाईट द्या तसं प्रत्येकजण जण म्हणतोच की हे टिकणार आहे गेल्यावर आमच्या पोरांचं वाटत होतं झालं मग पाच पाच वर्ष झाले वर पोरांचे आयुष्य गेले त्याच्यात नोकऱ्यात हे टिकणार नाही आणि हे आरक्षण इतकं तमकूवर होईल की एसी बी सी याच्यात मेडिकल कॉलेजचा विषय नाही तसं एका मी एका पत्रकार एका प्रेसला ते आलेले त्याच्यावरती बोलतोय हे मेडिकलला नाही इंजिनिअरिंगला नाहीये मग मोठमोठ्या विषयाला नाही नेमका आहे का सरळ सेवा भरती मग काय हे छोटे छोटे विद्यापीठ आहेत दोन तीन त्यांच्या त्या विद्यापीठाचे देणार तुम्ही मग तिथं ज्या फीस या ते तर आम्ही ई सीबीसीतून बसतो त्याच्यात सॉरी ईबीसीतून बसतो आम्ही त्याच्यात आम्ही त्याच्यात बसतो नव्हतो त्या सवलतीत आम्ही बसतो आम्हाला गरज काय त्याची की काय कामाला येतं काहीच नाही आता भरतात झाल्या उद्या रद्द झाले आले पोरं घरी रद्द झाले जा घरी तुम्ही झाले वाटोळ आमच्या पोर पोरायचं त्यापेक्षा सरकारनं आणखीन बी शानपणाची भूमिका घ्या उगाच षडयंत्र रचून मला बसून माझ्या समाजाचं वाटोळ करायचा भाग तुम्ही करू नका त्या प्रयत्नाचा कारण मी काय समाजात वाटलं होऊन जाणार नाही तुम्हाला जेलला गेला कुठं टाकलं तरी मी जेलला सडन समाजाशी निष्ठा ती केणार नाही मी माझ्या समाजाला मायबाप म्हणलं त्याची गद्दारीच नाही कारण तुम्हाला ओबीसी तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे सगळ्या व्हायरल आणि सगळ्या व्हायरल त्याला अडचण काय बघ ओबीसी बांधवांच्या सुद्धा सगळ्या व्हायरल त्याचा आड़ फायदा होणार असा जे आहे असा तो आधी नाही तुम्हाला अडचण काय तुम्हाला जे मागेल ते देत नाही हैदराबाद संस्थांचं तुम्हाला हैदराबादचं घ्यायला वेळ लागत नाही ते घेणार जेणगणना एकोणीसशे एकशे घेणार तुम्ही अठराशे एक्क्याऐंशी जेनगण घेणार तुम्ही हैदराबाद संस्थांचं गॅजेट घेणार तुम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटचं घेणार जे खरं ते घेणार आणि खोटं आमच्या गळ्यात लागायला लागले कसं घेणार आम्ही आणि वरून फटे केसेस करणार आमच्यावर दबाव आणणार आमच्या अंतर्वलीचे मंडप काढायला लावणार आमचे लोकच नुसून देणार काय अधिकारी तुम्हाला आमचे लोक ते बसलेले हे कोणती पद्धती आहे तुमची राज्य चालवण्याची राजेश टोपेंचं नाव वारंवार येत आहे त्यांच्याच कारखान्यात बैठका झाल्या त्यांच्या कारखान्यातून पोलिसांवर फेटलेले दगड त्या ठिकाणी आले कारखान्यातून दगड कुठे आले असतात ते मला माहित नाही हे त्यांना माहित असत कुठून आलेत कुणी बैठक घेतल्या काय घेतल्या आपण पहिल्यापासूनच आजच नाही माझं स्वतःच समर्थन करत नाही मी तर दुसऱ्याच काय इथं शांततेच आमचं पहिल्यापासूनच चावं आहे आम्ही समर्थनच केलं नाही बाकी गोष्टीचं सगळं तुमच्या जवळ आहे फक्त खरं खरं करा खरं खरं करा होऊन आता दूध का दूध पाणी का पाणी हो द्या आता स्वागत आहे तुमचं अटक करायच्या मागण्या या फक्त मराठा आमदारांनी एक लक्ष ठेव गोरगरीब होतं पक्षाच्या नेत्याला मोठा म्हणून जातीची गद्दारी करून जातीचा वाटो करून लक्षात असू दे जा जाता रचण्याचे तुम्हाला माफ नाही करणार कवाच का मला काय होत होता तुम्ही तुम्ही तेच शेडेत रचलेले हे तुमचं मुंबईला जायचे रॅली आहे तुम्ही ते आत्ता साधणार होता म्हणून त्या दिवशी मी म्हणलोय तुम्हाला मला मल काटाय ना मी मराठा समाजाचा आणि सत्ताचा मधला ठेव काढावं लागणार असं तुमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी काटा घातच नसतो मार तर मारणार आहेत ना म्हणून मुंबई मार दारात देतो मी मराठ्यांना आधीच सांगितले आणि ते षडयंत्र सुरू आहेत गुन्हे दाखल करणार नाही आता रास्ता रोखत केले शांत झाले कसं कास्ता का रोख करता गुन्हे तुम्ही लोक कसं अटक करायला लागले तुम्ही आंतरवाडीचे नेता जालन्याचे नेला जा आंबडचे नेता कशामुळे काय कारण हे एक सुद्धा माणूस उद्यापासून आमचं तुम्ही अटक करायचा नाही विनाकारण आंतरवाडी शांत चित आंदोलन सुरू आहे मोडतात तेव्हा आंतरवाडीचा मंडप म्हणजे मराठ्यांची अस्मिता आहे महाराष्ट्रातल्या त्यांनी सव्वा दीड करोड मराठ्यांना उभीसी आरक्षण दिले त्याच आरक्षण त्याच मंडपनं हे आरक्षण दिले आणि सगळ्या सोयऱ्याच्या अंबाबाजून ते जाणारे त्याच मंडपनं माझा करोड मराठा एक केलाय ते अस्मिता आमची उचली दिली व्यासपीठ उचलता छत्रपतींचा पुतळा लावा हात तुम्ही त्याला हात घालणार तुम्ही मराठी घरात बसणार हे दंगले घालायच राज्यात स्वप्न तुम्ही <coughs> तुम्हाला आणखी सांगतो मराठ्यांचे नाराज लाटांवर घेऊ नका गोडी गुलाबी ना तुम्ही अंमलबाजावणी करा तोडगा काढा बाकीच करू नका आणि परत काही अर्थ काढू नका दिलगिरी व्यक्त केली याचा इकडून माघ सरकारला पुढे पुढं सरकारला तुम्ही ज्या नेमल्यात ले। ना आता आता होऊन जाऊन स्वागत केले नाटक बी करा आणि चौकशी करा मी तयारी आत्ता लगेच त्याच्यापासून माग हटू नका आता मराठ्यांचे लाट नाराजीच्या अंगावर घेऊ नका मला जर तुम्ही अटक केलं ना या राज्यात भूक हट्ट होणारे करोड लोक मराठी ज्याचा संख्येला कापूस फुटतो ना तुम्हाला रस्त्या रस्त्यावरून वावरा वावरा तुझते मराठीच दिसणार आहे अमरो न बसले बघा भूक आता देशात जगात झाले नस मराठ्यांना खेळता अन्याय करता मराठी आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा